उद्या आपल्याला पाहायला मिळेल महत्वाची मॅच दादा महाराज चषक अर्थात श्रीमंत छत्रपती प्रतापसिंहराजे(दादा महाराज) भोसले स्मृती चषक 2025, आयोजक श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह सातारा.
विकेट, परत बायस, परत डॉट आणि उंच मारलेला चेंडू आणि ही झाली एक सुरुवात दत्त परिवार वाडे संघाची आणि षटकार आला तो सौरभच्या बॅटमधून. थोडस धाव फलकाला मिळाले ते तोरण, पण हे तोरण असंच कंटिन्यू राहिलं पाहिजे.
श्रीमंत छत्रपती प्रतापसिंहराजे उर्फ दादा महाराज चषक टेनिस बॉल डे नाईट क्रिकेटचं आयोजन उदयनराजे मित्र समूहातर्फे करण्यात आज हे 23वं वर्ष आहे. महाराजांच्या वाढदिवसानिमित्त, उदयनराजेंच्या वाढदिवसानिमित्त ह्या स्पर्धा घेतल्या जातात. ह्या स्पर्धेला खंड पडू नये म्हणून आम्ही ह्या स्पर्धा पोलीस ग्राउंडवरती घेतल्या गेलेल्या आहेत आणि ह्या स्पर्धेला महाराष्ट्रातून नामवंत खेळाडू आणि नामवंत संघ सहभागी होत असतात. अत्यंत उत्कृष्टपणे ह्या स्पर्धेचं आयोजन उदयनराजे मित्र समूहातर्फे केलं जातं. आमचे जुने जाणते जे सगळे क्रीडाप्रेमी होते, सुरेश सादले सर असतील, गोपालराव आवताडे असतील, सुधीर माजगावकर असतील व आत्ताची सर्व जी काही टीम आहे, संग्राम बर्गे आहेत, अमोल आहे, बाळासाहेब ढेकणे असतील, हे सर्वजण, किशोर शिंदे, निशांत पाटील, DV दादा पण ह्या स्पर्धेसाठी नेहमी उद्घाटनाला ते हजर राहत होते आणि ह्या स्पर्धा नेहमी उपस्थित राहून व खेळाडूंना प्रोत्साहन देत होते. ह्या स्पर्धा घेण्यामागचा एकच उद्दिष्ट महाराजांचा होता की ग्रामीण भागातल्या खेळाडूंना थोडंसं वाव मिळावा आणि त्यांना खेळण्याची संधी मिळावी आणि एक मोठा प्लॅटफॉर्म हा तयार करून महाराजांनी ह्या खेळाडूंसाठी दिलेला आहे. आणि आपण पाहतो की ह्या स्पर्धेत जेवढे खेळाडू खेळलेत, आज भारताच्या संघामध्ये पण हे टेनिस बॉलचे जे टीम्स आहेत त्याच्यामध्ये पण खेळलेले आहेत आणि काही खेळाडू तर रणजी ट्रॉफी पण खेळलेले आहेत याच्यामधून. आणि ह्या स्पर्धा घेण्यामागचा एकच उद्देश असतो की महाराजांचा वाढदिवस असतो 24 तारखेला आणि 23 तारखेला संध्याकाळी आपण या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ घेतो, म्हणजे फायनलची मॅच घेतो. यावर्षी जवळजवळ 90 संघांनी ह्या स्पर्धेमध्ये सहभाग आपला नोंदवलेला होता आणि अत्यंत अटीतटीच्या ह्या स्पर्धा होत आहेत. आत्ताच क्वार्टर फायनलच्या ह्या स्पर्धा झालेल्या आहेत. उद्या 7 वाजता सेमीफायनलच्या स्पर्धेंना सुरुवात होईल. त्याच्यामध्ये जनाई मळाई क्रिकेट क्लब खिंडवाडी विरुद्ध मयूर CC असा सामना संध्याकाळी 7 वाजता होईल. त्यानंतर दुसरा सेमीफायनलचा सामना होईल सचिन अप्पा साळुंके मित्रसमूह दत्त परिवार वाडे आणि त्यानंतर लगेचच फायनलचा सामना होईल आणि त्यानंतर महाराजांचा वाढदिवस इथं केक कापून साजरा करण्यात येईल. तर मी सर्व क्रीडाप्रेमींना विनंती करतो की आपण ह्या ठिकाणी आवर्जून या स्पर्धा पाहण्यासाठी आणि खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित राहावे. धन्यवाद.